हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हेल्दी लाईफस्टाईल. आपण आपल्या चॅनलवर खूप वेगवेगळे उपाय बघत असतो, खूप वेगवेगळ्या विषयांवरती माहिती घेत असतो. तर आज आपण एक असा फेस पॅक तयार करणार आहोत जो घरातल्या साहित्यात उपलब्ध होणार आहे आणि अगदी नैसर्गिक घटकाने बनणार आहे. कोणतेही त्याचे साईड इफेक्ट होणार नाही आहेत, त्याच्यामुळे नॅचरल असल्यामुळे आपण त्याचा पुरेपूर फायदा घेणार आहोत. तर तुमचा पण चेहरा काळवंडलेला असेल, तुमच्या पण चेहऱ्यावरती टॅन जमा झालेला असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा फेस पॅक आपण तयार करणार आहोत, तो कसा तयार करायचा आहे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे चला बघूया. त्यासाठी लागणार आहे सगळ्यात पहिलं म्हणजे ते दोन चमचे बेसन पीठ, नंबर दोन ते म्हणजे एक चमचा दही, नंबर तीन ते म्हणजे चिमूटभर हळद आणि नंबर चार ते म्हणजे दहा ते बारा थेंब लिंबाचा रस. हे सगळे घटक आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत आणि त्याची छानशी एक पेस्ट तयार करणार आहोत. त्यानंतर हा फेस पॅकची जी पेस्ट तयार केलेली आहे ती लावण्याआधी आपण चेहरा स्वच्छ असा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कोरडा करायचा आहे चेहरा आणि नंतरच आपण हळूवार हाताने मसाज करत चेहऱ्याला हा लेप जो आहे आपण फेस पॅक तयार केलेला आहे तो लावायचा आहे आणि लावून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं हा ठेवायचा आहे आणि त्यानंतरच धुवून काढायचा आहे. पण ते देखील कोमट पाण्याने मसाज करतच धुवून काढायचा आहे. तर हा फेस पॅक इतका इफेक्टिव्ह आहे की तुम्हाला रात्री झोपताना लावायचा आहे आणि लावून तो जेव्हा आपण धुणार आहोत तेव्हा धुवून काढल्यानंतर चेहरा आपण त्याच्यावर थोडंसं एकदम थोडंसं ॲलोवेरा जेल किंवा तेही नसेल तर थोडंसं मॉइश्चरायझर लावून झोपायचं आहे. नंतर सकाळी उठल्यावरती तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमच्या चेहऱ्यावरचं पूर्ण टॅन निघून गेलेलं आहे, तुमचा चेहरा जो आहे तो ताजेतवाना मऊ चमकदार बनलेला आहे, कारण हा एकदम नैसर्गिक घटकांनी बनलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट देखील होतो आणि कोणताही साईड इफेक्ट होत नाही, हे महत्त्वाचं. त्याच्यामुळे हा फेस पॅक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण असेच व्हिडिओ छान छान या चॅनलवरती बघत असतो, प्रत्येक विषयावरती माहिती घेत असतो, टिप्स बघत असतो, उपाय बघत असतो. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, पुढच्या व्हिडिओंसाठी आपले चॅनल फॉलो करा. त्यामुळे भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.